शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, शेती संदर्भातले वेगवेगळे विषय हाताळत असताना आपण सध्या जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या अवघडराव सांगवी या गावामध्ये आहे आणि या भागातल्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये मिरचीची लागवड केली आहे. Ardour Seeds India Private Limited या कंपनीची मीरा मिरची आहे, त्याचा इथं आज कार्यक्रम होता. त्या निमित्तानं खरं तर मी इथं आलो होतो, बऱ्याच शेतकऱ्यांशी बोललो, या प्लॉटच्या मालकांशी बऱ्याच गप्पा झाल्या, या प्लॉटला मार्गदर्शन करणारे नर्सरी असतील, कंपनी प्रतिनिधी असतील यांच्याशी बोललो. आता देखील आपल्यासोबत या मिरची पिकातली थोडीशी टेक्निकल माहिती शेतकऱ्यांना मिळावी यासाठी मी आमचे सोमनाथराव गायकवाड साहेब आहेत, जे ऑर्बिट कंपनीचे प्रतिनिधी आहेत इथले, त्यांना घेऊन खरं तर मुद्दाम थांबलो. याचं कारण हे की या व्हिडिओच्या माध्यमातून शेतीमधल्या काही टेक्निकल गोष्टी जर तुम्हाला आल्या मिरची शेतीमधल्या किंवा तुमच्यापर्यंत पोहोचल्या तर तेवढाच आपला जो नेहमीचा फंडा आहे एकमेकांना शेतीसाठीचा हातभार, त्यासाठी हे कामाला येणार आहे. पहिले तर साहेब स्वागत.
धन्यवाद सर.
अतिशय चांगला प्लॉट आहे. खरं तर मी पंढरपूरपासून निघाल्यापासून जसं या भागामध्ये प्रवेश केलाय भोकरदनच्या आजूबाजूच्या भागामध्ये, तसं मिरचीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये दिसतंय.
100.
तर पहिलं तर तुमचं स्वागत आहे खरं तर या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
अतिशय देखणा प्लॉट आहे. खरं तर मी आल्यापासून बघतो या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिरचीची लागवड होते, परंतु बऱ्याच मिरचीवर मात्र बोकड्या किंवा थ्रिपचा अटॅक आपण त्याला म्हणतो तो मोठ्या प्रमाणामध्ये. हा प्लॉट मात्र मला तसा चांगला दिसलाय आणि शेतकऱ्यांचा मगाशी मी कार्यक्रम ऐकला, त्यांची भाषणं ऐकली, तर बरेच चांगले फीडबॅक त्यांनी दिलेत. मिरची पण समोर दिसते, मला कॅमेरामॅन दाखवतील, मी इथं उभा राहिलो तिथं. तर ही अशा पद्धतीची सेटिंग आहे त्याला आणि ही स्टाईल आहे मिरचीची. म्हणजे ह्याच्यातली जर तुम्ही काळोखी, ह्याची शायनिंग, ह्याची चकाकी, लस्टर बघितलं, हा माल एक्सपोर्ट होतोय, बाहेरच्या देशामध्ये पाठवला जातोय. मिरची चांगली आहे आणि शेतकरी महत्वाचा म्हणजे खूप खुश आहे. म्हणजे तो आता बिचारा इथून पाट्या घेऊन जातोय तर ते एखादा आनंदाने उड्या मारत लेकरू जावं तशा पद्धतीने त्याची त्याची शेती चालू आहे. 63 रुपयाचा दर त्यांना आज मिळालाय. खरं आजच्या व्हिडिओमध्ये उत्पन्न वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी शेतकऱ्यासोबतचा दुसरा व्हिडिओ करेन, परंतु साहेब सापडलेत कार्यक्रमामध्ये तर थोडीशी टेक्निकल माहिती तुमच्याकडून आम्हाला पाहिजे. पहिले तर मला सांगा की मिरचीची लागवड करत असताना अगदी शेतकऱ्यांना शेतीची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे, मग पुन्हा जाऊ पुढे.
शेतीची निवड करत असताना मी सगळ्यात अगोदर सांगेल की जसं साहेबांनी थोड्या वेळापूर्वी सांगितले की या ठिकाणी 63 रुपये हा चांगला दर मिळाला मिरचीला. मिरचीची व्हरायटी जी आहे म्हणजेच मिरचीची जी जात आहे ती अतिशय सुंदर आहे. परंतु जसं आपले तुकाराम महाराजांची एक ओवी आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याप्रमाणे कुठलीही शेती करत असताना त्याला जर त्या ठिकाणी जर शुद्ध जर बी मिळालं, ज्याला की आपण म्हणू शकतो ज्याला ओरिजिनलिटी जी आहे, जेनेटिक जे आहे, ज्याला आपण जे म्हणतो सीड, तर ह्या Ardour Seeds कंपनीने या ठिकाणी मीरा ही व्हरायटी अतिशय शेतकऱ्यांना पूरक कमी दरामध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी 100% शेतकऱ्यांचा यामध्ये मेहनतीचा सिंहाचा वाटा आहे. सोबतच कंपनीने या ठिकाणी जोड दिलेली आहे, ती एकदम सुंदर असा क्वालिटीचं सीड जे आहे बीज देण्याचं काम या कंपनीने केलेलं आहे. तर जसं सरांनी मला थोडंसं विचारलं की सुरुवातीला कशापासून सुरुवात करायची आहे, तर नक्कीच यामध्ये आपण या ठिकाणी सांगू इच्छितो मी सगळ्या शेतकरी बांधवांना की आपण जमीन निवडत असताना या ठिकाणी जमीन ही शक्यतो काळी जरी असेल तर अतिशय उत्तम आहे. जर कमी निचरा होणारी मुरमाड जमीन जरी असली तरी ती चांगली चालेल. फक्त त्या तिथनं पुढनं जे आहे ती प्रॅक्टिस जी आहे ती रेग्युलर होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जशी जमिनीची मशागत, ज्यालाच आपण म्हणू शकतो की लँड प्रिपरेशन करत असताना या ठिकाणी पद्धतशीर जर लँड प्रिपरेशन केलं, लँड प्रिपरेशन करत असताना सोबतच काही दिवसांमध्ये समजा 2 दिवसापूर्वी जर लँड प्रिपरेशन जर झालं असेल तर तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आपण एखादा गॅस पॉयझनचं फवारणी घेऊ शकतो. त्यानंतर बेडची आखणी तयार करू शकतो. बेड हा साधारणतः 3.5 ते 4 फुटाचा एरिया वाईज हा शेतकरी बनवत असतो आणि त्यावरती आपण साधारणतः 30 ते 40 मायक्रॉनची ही जी मल्चिंग पेपर जो आहे 30 ते 40 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर आपण या ठिकाणी देतो आहे. तर या देण्यामागचा जो बेडवरती मल्चिंग पेपर हातरण्याचा जो उद्देश आहे का जे येणारं तण आहे किंवा येणारी जी कीड आहे जमिनीमधनं ती कमी प्रमाणामध्ये झाडापर्यंत पोहोचते. सोबतच या ठिकाणी ड्रीपवरती याचं इरिगेशन लागवड जी आहे ड्रीपवरती होते. एक साधारणतः 4 बाय 1.5 4 बाय 1 वरती मिरची या रोपाची लागवड होते आणि साधारणतः एका एकरामध्ये 3 ते 3,500 रोपं ही या ठिकाणी लागली जातात. जर ही व्हरायटी जर मूलतः जर चांगली जर असेल तर बऱ्याचशा गोष्टींची भविष्यामध्ये येणाऱ्या झाडावरती जी रोगराई आहे, ज्याला आपण पेस्ट अँड डिसीज जे म्हणतो, इन्सेक्ट अटॅक वगैरे हा तो येत नाही. त्यामुळे ही जी मीरा व्हरायटी आहे खूप सुंदर आहे.
खरं तर वाण तुम्ही म्हणाला की Ardour Seeds मीरा सुंदर वाण आहे. मी खूप सारे प्लॉट बघितले ह्या वाणाचे आणि आता शेतकरी इतके भरभरून बोलत होते, कारण सहजासहजी शेतकरी कुठल्या कंपनीच्या प्रोडक्ट बद्दल बोलत नाही, त्यांची तक्रार असते की हे असं निघलं तसं निघलं.
येस, बिलकुल बोलत नाही, बिलकुल 100
मात्र इथं मला आश्चर्य हे बघायला मिळालं की प्लॉटमध्ये आलेले सगळे शेतकरी हा समान अनुभव सांगत होते की आजूबाजूचे सगळे प्लॉट अडचणीत आहेत, मात्र हा प्लॉट चांगला आलाय. आणि याच शेतकऱ्यानं इथं मीरा मिरची आणि तिथं दुसरी एका कंपनीची मिरची, ज्याचं काही नाव घ्यायची आपल्याला गरज नाही, तर त्या दोन्हीच्या तुलनेमध्ये याचा एक तोडा जास्त आहे, कारण आज 4 तोडे ह्याचे कंप्लीट केलेत आणि त्याचे मात्र 3 तोडे झालेत, एका दिवशी लागवड केली. आणि त्यांचं म्हणणं आहे की मार्केटमध्ये जसं याला रेट आहे, हे एक्सपोर्टच होतं डायरेक्ट, तसं त्याला रेट भेटलेला नाही. याचा अर्थ काहीतरी विशेषता हे मीरा मिरचीमध्ये निश्चितपणाने आहे.
बिलकुल
तुम्ही सांगितलं की थोडंसं लँड प्रिपरेशन व्यवस्थित केलं पाहिजे, गॅसेसची काही फवारण्या वगैरे केल्या पाहिजे. त्या ह्यातला मल्चिंग हा महत्वाचा भाग आहेच. तुम्ही म्हणाल तसं 25-30 मायक्रॉनचे हे मल्चिंग पेपर इथं वापरतात शेतकरी.
येस 100%.
दुसरा प्रश्न इथं असा आहे की ह्या प्रत्येक पिकांमध्ये अलीकडे ज्यावेळेला मल्चिंग येतं, मल्चिंग आलं की त्याच्यामध्ये खाली बेड येतोच आणि मग त्या बेडचं प्रिपरेशन फार महत्वाचं आहे, कारण तो शेतीमधला पाय आहे.
येस
त्या बेडमध्ये तुम्ही नेमकं काय काय करणार आहे याच्यावरून तुमचं झाड कसं येणार आहे आणि पुढे उद्या तुम्हाला त्याचे फळ काय मिळणार हे ठरणार आहे.
बिलकुल बिलकुल 100.
तर ते बेडचं प्रिपरेशन मिरची पिकात कसं केलं पाहिजे?
बेडचं मिरची पिकामध्ये बेडचं प्रिपरेशन आहे या ठिकाणी 1 फुटाची या ठिकाणी नाली असली पाहिजे. बेड साधारणतः 1.5 फुटापर्यंत उंच झाला पाहिजे आणि दोन्ही बेडचं अंतर एक साधारणतः 3.5 ते 4 फुटाचं असलंच पाहिजे. आणि त्यामध्ये आपण बेडवरती एक मायक्रोन्युट्रिएंटची जी किट आहे ती आपण त्या ठिकाणी देत असतो. ती काही ठिकाणी 45 किलोची पण आहे, 50 किलोची पण आहे आणि 55 किलोची आहे. अशा पद्धतीमध्ये तो बेसल डोस त्या ठिकाणी बेडवरती आथरला जातो. बेडवरती आथरल्यानंतर त्या ठिकाणी त्याला पाणी दिलं जातं मुबलक प्रमाणामध्ये आणि जोपर्यंत बेड शांत झालेला दिसतो त्यानंतर आपण या ठिकाणी मिरची रोपाची लागवड या ठिकाणी करत असतो. बेडवरती जर शेणखत जर अवेलेबल जर नसेल, उपलब्ध जर नसेल, रापलेलं शेणखत जे किंवा कुजलेलं शेणखत जे म्हणतो आपण या ठिकाणी ते बेडवरती आथरलं जातं. जर त्याला पर्याय म्हणून आपण या ठिकाणी जर एखाद्या फार्मरकडे जर शेणखत अवेलेबल नसेल तर तो या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंटची जी किट आहे तो किट या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी पाणी देऊन शेतीवरती मल्चिंगवरती मायक्रोन्युट्रिएंटची किट हे 45 ते 55 किलोपर्यंत असते.
काय आहे ते मायक्रोन्यूट्रनचं किट?
त्यामध्ये झिंक, फेरस, त्यानंतर मॅग्नेशियम, सल्फर ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या मूलभूत घटक आहे ते आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय किटाद्वारे, जेणेकरून मिरचीची जी वाढ आहे जशी नर्सरीमधून आल्यानंतर ती व्यवस्थित ग्रो करण्यासाठी आपण या ठिकाणी उपयोग करतो.
ओके ओके, मग ते ऑर्बिट करते उपलब्ध आहे.
हा, येस, ऑर्बिटकडे ती मायक्रो
ओके, कारण शेतकऱ्याला ज्यावेळेला आपण प्रोडक्ट सांगतोय त्यावेळेला ते कुठेच घ्यायचं किंवा कशा कुणाचं मागायचं हे त्याला लक्षात आलं पाहिजे.
बिलकुल बिलकुल Yes yes
bed preparation झाल्यानंतर ज्यावेळेला रोपांची लागवड केली जाते त्यावेळेला रोपं लागवड केल्यानंतर पाणी किती द्यावं हा मात्र एक कायमचा सगळ्या पिकांमधला चर्चेचा आणि वादाचा मुद्दा आहे. तर ते किती का पाणी दिलं पाहिजे जेणेकरून ते चांगलं रोप तिथं चिटकलं जाईल किंवा लागलं.
बिलकुल. आता जनरली लागवड करण्या अगोदर आपण या ठिकाणी जेव्हा बेडवरती मल्चिंग आथरतो त्या टायमाला बऱ्यापैकी आपण पाणी दिलेलं असतं आणि पाणी दिल्यानंतर आपण यावरती रोप लागवड करतो. तिथनं पुढे साधारणतः एक तासभर जरी आपण लावल्यानंतर एक तासभर जरी पाणी दिलं तरी तेवढं पाणी जमिनीला किंवा त्या रोपाला पुरेसं आहे. त्यानंतर या पद्धतीमध्ये आपण एक तासच पाणी देऊ शकतो त्या सुरुवातीच्या काळामध्ये. जसं जसं पिकाची वाढ होत जाईल तसं तसं पाण्याचा ड्युरेशन हा जो आहे तो आपल्याला त्याचे जे आवर्स आहे ते आपल्याला वाढवावे लागतील, जेणेकरून झाडाची ताण त्या ठिकाणी भागली गेली पाहिजे.
खरं तर <clears throat> हे पाणी तुम्ही म्हणताय की काही खतं देण्यासाठी, लिक्विड देण्यासाठी तुम्हाला पाणी लागतं, त्याचे लिक्विडच्या डोसची प्रॅक्टिस कशी किंवा ह्याला काय आळवणे असतात का मिरचीला, काय ते कसं गणित आहे त्याचं?
हो, बिलकुल 100%. ज्या ठिकाणी आपण ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर किंवा झाडं रोपं या ठिकाणी लावल्यानंतर आपण प्रथम दर्शनी एक बुरशीनाशक देतो, त्यासोबत ऑर्बिट कंपनीचं एक हायस्पीड नावाचं एक ह्युमिक आहे, त्या ठिकाणी आपण ते दोघांची एकत्रित करून आपण त्या ठिकाणी ड्रेंचिंग किंवा आळवणी त्या ठिकाणी देऊ शकतो, जेणेकरून हे जे आहे मिरची क्रॉप हा पीक असा एका नर्सरी म्हणजे या मिरचीसाठी ते एक आयसीयू आहे, आयसीयू रूम आहे आणि आयसीयू रूममधनं आपण ज्याला तेव्हा इकडे जनरल वॉर्डमध्ये जसं काही ओपन फील्डमध्ये शिफ्ट करतो त्या टायमाला थोड्याशा त्या ठिकाणी कुठेतरी काहीतरी हात इकडे तिकडे लागल्यामुळे थोडासा आजार झाडाला लागू शकतो. त्यासाठी आपण त्यामध्ये ही आळवणी एक बुरशीनाशक आणि एक ह्युमिकची आपण त्या ठिकाणी हायस्पीड नावाची औषधाची आपण त्या ठिकाणी देतोय.
बर, आणि त्यानंतर त्याला काय घटक सोडले जातात मायक्रोन्यूट्रन त्याला?
त्यानंतर आता मायक्रोन्युट्रिएंटची बेसिकली पुढील एक महिनाभराची तर गरज पडत नाही, पण जसजशी झाडाची वाढ होईल त्यासोबत मग त्या ठिकाणी वॉटर सोल्युबल आहे, वॉटर सोल्युबल दिलं जातं. त्या ठिकाणी ड्रिपमधनं पण काही गोष्टी ज्या आहेत ज्यामध्ये ड्रिपमध्ये तुमचं पोटॅश असेल ते पोटॅश दिलं जातं. त्यानंतर त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचे लिक्विड फॉर्ममधले जे काही कंटेंट असतील जे की ते झाडाला इझिली मिळायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट लिक्विड फॉर्ममध्ये पण या ठिकाणी आपण देत असतो.
आणि दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे झाड लागलं की ते सशक्त येणं गरजेचं आहे, त्याला चांगले फुटवे येणं गरजेचं आहे, काळोख येणं गरजेचं आहे, कारण त्याला पुन्हा उद्या कळी निघणार आहे, फुलकळी येणार आहे, त्याला फळधारणा होणार आहे.
100 बिलकुल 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 100% 100 बिलकुल बिलकुल
तर कळी निघेपर्यंत किंवा फळधारणा येईपर्यंतचं झाड त्याला फुटवे चांगले आले पाहिजेत, त्याला काळोखी राहिली पाहिजे आणि ते सशक्त झालं पाहिजे.
बिलकुल
कुठलंही पीक असलं तर त्याच्यातलं काडी स्टोरेज जितकं चांगलं तितकं ते फळांना चांगल्या पद्धतीने तयार करणार आहे, जन्माला घालणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर त्याच्यासाठीची काय प्रॅक्टिस आहे?
त्यासाठी आपण बेडवरती प्रिपरेशन केलेलंच आहे. आणि जनरली या ठिकाणी जेव्हा ट्रान्सप्लांटिंग झाल्यानंतर आपण जसं की सांगितलेलं आहे बेसिक नीड जे आहे त्या शेताच्या त्या पिकाच्या आपण पूर्ण केलेल्या असतात. परंतु या ठिकाणी कसं असतं, कुठल्याही क्रॉपला एक साधारणतः 45 डेज नंतर फ्लावरिंग येत असते, परंतु त्या झाडाचं रोपाचं स्टोरेज जसं की तुम्ही सांगितलं का काडीमध्ये त्याचं स्टोरेज असेल अन्नद्रव्याचं, ते ऑलरेडी आपण बेडवरती दिलेलं आहे. तिथनं पुढे एक साधारणतः फक्त झाड जे आहे ते फक्त कुठल्याही ह्या झाडाला कुठलाही रोग येऊ नये म्हणून एक साधारणतः वरून आपण कीटकनाशकाची फवारणी करतो. जसं जसं त्याचं फ्लॅश यायला चालू होईल त्यानुसार आपण पुन्हा वॉटर सोल्युबलची खतं असतील किंवा इतर ड्रिपनं देण्याची जी खतं आहेत ते आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. जसे की वॉटर सोल्युबलमध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत अग्रगण्य, त्या कंपन्या वॉटर सोल्युबलमध्ये 19-19 असेल, 12-61 असेल, त्यानंतर 14-48 असेल, ह्या खतांची आपण या ठिकाणी मात्रा देण्याचं काम करतो. साधारणतः एकरी 1 लिटर आपण या ठिकाणी देतो. काही ठिकाणी जर ग्रॅन्युअल्समध्ये किंवा पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर आपण साधारणतः एकरी 2 ते 2.5 किलो आपण तो खताचा डोस पाण्यामध्ये त्या ठिकाणी देत असतो.
खरं तर हे सगळं करताना आता सेटिंगला यायचं आहे.
येस,
सेटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे, म्हणजे ज्याच्यासाठी केलेला अट्टास असतो शेतकऱ्याने तो इथं येतो, तो सेटिंगमध्ये येतो.
बिलकुल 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 बिलकुल
सेटिंग होत असताना वर सेटिंग होणं आणि हे करत असताना सायमल्टेनियसली सेटिंगपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत खालच्या आपल्या मुळ्या चालत राहणं हा फार महत्त्वाचा घटक आहे.
बिलकुल येस येस
तर ते मुळीची वाढ कंटिन्यू राहावी, ती पोषक व्हावी, ती हेल्दी राहावी मुळी, याच्यासाठी काय प्रॅक्टिस शेतकऱ्यांनी केली पाहिजे?
बिलकुल. यामध्ये आपण काय करतो, जनरली रेग्युलरली जर बघितलं शेतकरी पण हुशार आहेत, त्या ठिकाणी मी ॲज अ कंपनी प्रतिनिधी म्हणून दर एक साधारणतः 15 ते 20 दिवसानंतर जर आपण जर ठरवलं का जर माझा हा जो शरीर शेतातला जो आत्मा जो आहे तो झाड आहे आणि झाडाचा आत्मा तो मुळामध्ये बसलेला आहे, तो मुळं सशक्त करण्यासाठी या ठिकाणी आपण ह्युमिकची आपण एक ठिकाणी ड्रिंचिंग देऊ शकतो. त्यासोबत एक रिच सिलिकॉन म्हणून प्रोडक्ट आहे, त्या दोन्हींची कंबाईन आपण रिच सिलिकॉन प्लस ह्युमिक हे दोन्ही एकत्र देऊ शकतो, जेणेकरून कालांतराने काही दिवसानंतर काय होतं की यामध्ये ये-जा खूप वाढते, पाणी दिल्यामुळे ते हा बेड जो आहे तो थोडासा कॉम्पॅक्ट होतो. बेड कॉम्पॅक्ट झाल्यामुळे जमीन ज्या पद्धतीमध्ये भुसभुशीत झाडाला पाहिजे त्या पद्धतीत भुसभुशीत होत नाही, त्यामुळे आपण त्या ठिकाणी ह्युमिक सोबत एक रिच सिलिकॉन प्रोडक्ट देतो आहे. त्यामध्ये आर्थोसिलिसिक आहे. ह्या ज्या गोष्टी आहे का झाडाला त्या मुळाला ती जमीन जी आहे ती थोडीशी खाली भुसभुशीत करण्यासाठी ते सिलिकॉनचा मोठा रोल आहे की जेणेकरून मूळ जे आहे ते झाडावरती खाली बुडामध्ये पसरलं गेलं पाहिजे, म्हणून आपण ह्युमिक आणि रिच सिलिकॉन हे प्रोडक्ट आपण त्या ठिकाणी रेकमेंड करतोय.
बरं.
सेटिंगचं कसं करायचं? कारण सेटिंग प्रॉपर झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे आणि गंमत म्हणजे खाली फळं लागली तरी वरचं सेटिंग चालत राहिलं पाहिजे. याच्यासाठी काय विशेष वेगळं करावं लागतं किंवा ते कशी करायचं?
यामध्ये विशेष वेगळं या ठिकाणी आपण सेटिंग ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी ॲक्टिव्ह पोटॅश जे आहे लिक्विड फॉर्ममध्ये त्याचा आपण या ठिकाणी फवारणीमध्ये वापर करत असतो, जेणेकरून फ्लावरिंग ही वाढत गेली पाहिजे आणि त्याला आलेली जी फळं आहे ती फळं पण त्या ठिकाणी पोचली गेली पाहिजे. आता ॲक्टिव्ह पोटॅश जे आहे, जी फळं जी आलेली आहे ती फळं साधारणतः जर 4 दिवसानंतर मला ह्या मिरचीचा जर तोडा करायचा जर असेल त्या ठिकाणी आपण जर ते ड्रिप ॲप्लिकेशन किंवा फॉलिअर ॲप्लिकेशनमध्ये जर आपण ॲक्टिव्ह पोटॅश नावाचा हा जर प्रोडक्ट त्या ठिकाणी दिला तर डेफिनेटली त्या ठिकाणी ह्या मिरचीची जी आहे साल, ज्याला आपण कातड म्हणतो, ते पण कातड जाड होतं, त्यामध्ये आतमधील जे मिरचीचं जी बी आहे ते पण वेट गेन करतं आणि पर्यायानं ती मिरची 4 दिवसामध्ये तोडायला आल्यामुळे शेतकऱ्याला त्याचं वजनामध्ये जे बेनिफिट आहे ते इमिजिएट आपल्याला 4 दिवसामध्ये मिळतं. सेम जसं जसं तोडा हा वाढत जातो किंवा मिरची तोडली जाते तशी पुढील फ्लावर जे आहे काही प्रमाणामध्ये ड्रॉप होत असतात. ती फ्लावर ड्रॉप न होण्यासाठी त्या ठिकाणी पोटॅशचा हा एक महत्त्वाचा रोल आहे की जेणेकरून ते सेटिंग आणि फ्लावर ड्रॉपिंगचं काम हे कमी प्रमाणामध्ये करून ठेवतं आणि सेटिंग वाढवायचं काम हे पोटॅश हा कंटेंट जास्त प्रमाणात करतो.
बरं, खरं तर आता हे सेटिंग झाल्यानंतर मग आता जो मगाशी मी सुरुवातच केली त्याच्यावरनं की झाड टिकून राहणं फार मोठं चॅलेंज आहे.
येस,
कारण आपल्याकडे एक दोन गोष्टी आहेत त्या की एका तोड्याला किती ॲव्हरेज निघतं हे जसा एक आपल्या विचाराचा किंवा आपल्या निरीक्षणाचा भाग आहे, त्याहून महत्त्वाचा मला असं वाटतं की किती तोडे रिपीट होतात कुठल्याही पण शेतामध्ये अशा पद्धतीच्या पिकाचे.
बिलकुल
तर ही तोड्यांची संख्या वाढत राहावी यासाठी झाड दीर्घकाळ चांगलं टिकणं गरजेचं आहे.
बिलकुल 100%.
ओके, तर हे झाड टिकू नये म्हणून मग ह्याच्यावर थ्रिप सारखा अटॅक असेल किंवा बोकड्याने झाडं आखडून जाणं असेल, तर याच्यामध्ये ही थ्रिपची प्रॅक्टिस शेतकऱ्यांनी कशी केली पाहिजे?
येस, बिलकुल बिलकुल
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकिंग पेस्ट एक अशी गोष्ट आहे, आली की तुम्हाला काम लावते, तर त्याला प्रिव्हेंटरी म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे किंवा ह्याचं नियोजन कसं सांभाळायचं?
बिलकुल बिलकुल बिलकुल. आता यामध्ये जनरली काय होतं की जेव्हा मिरचीचा प्लॉट लावला जातो त्यामध्ये ठराविक दिवसानंतर इन्सेक्ट आपल्याला कुठला आहे तो कसा डायग्नोस करायचा आहे त्यासाठी या ठिकाणी शेतामध्ये येलो ट्रॅप किंवा व्हाईट ट्रॅप लावले जातात, ग्रीन ट्रॅप लावले जातात. ते ट्रॅप यासाठी आहे का मला भविष्यात किंवा उद्या येणारी अडचण जी आहे मला ते ट्रॅपवरून ते डायग्नोस होतं. का ट्रॅपवरती आपण जर बारकाईने जर बघितलं जर तर ट्रॅपला गम असतो, त्या गमवरती ट्रॅपवरती जी किडे आहे ती चिपकली जातात, चिकटली जातात, त्यानुसार आपण ओळखू शकतो की याला कुठल्या औषधांची गरज आहे किंवा कुठला मॉलिक्यूल आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकतो, जेणेकरून माझी मिरची पुढील गोष्टीसाठी मग जो की थ्रिप्स असेल किंवा व्हायरस असेल ह्या गोष्टीला बळी पडणार नाही म्हणून प्रिव्हेंटिव्ह म्हणून त्या ठिकाणी एक तर ट्रॅप लावला जातो, ट्रॅपनुसार तो औषध फवारणी त्या ठिकाणी एक साधी कीटकनाशकाची तो फवारणी करू शकतो या ठिकाणी. हां, तर त्यामध्ये कीटकनाशकमध्ये आहे एक रेसर 99 म्हणून प्रोडक्ट आहे, आपण तो कीटकनाशक म्हणून देऊ शकतो, जेणेकरून त्या ठिकाणी येणाऱ्या किडींवरती जो प्रादुर्भाव पिकांवरती होणार आहे तो प्रादुर्भाव न होता तो रेसर 99 मध्ये तो आपण कव्हर करू शकतो.
ओके. आता हे सगळं होत असताना ज्यावेळेला ही प्रॅक्टिस पुढे जाते, तोडे पुढे जातात, आपण पांढऱ्या मुळीची काळजी घ्यायला लागलोय, त्याच्यावर थ्रिप्स येऊ नये, मावा येऊ नये किंवा व्हायरसचा कुठल्याही पद्धतीचा अटॅक त्याच्यावर असू नये, ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतोय.
बिलकुल. बिलकुल.
परंतु साधारण हे सगळं होत असताना ह्या जे प्रमुख रोग आहेत कुठल्याही शेतकऱ्याला हेच माहित, हे सोडून असं मिरचीमध्ये छुपं काय आहे की जे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही किंवा त्याला ते कॅच करता येत नाही, पण ते फार महत्वाची प्रॅक्टिस आहे, ते काय आहे?
बिलकुल. आपण जर वाण जर हा चांगला जर निवडलेला असेल, आता ऑब्व्हियसली या ठिकाणी आपण Ardour Seeds मीरा ही व्हरायटी निवडलेली आहे, ही व्हायरस टॉलरंट व्हरायटी आहे. आता मी बरीचशी मिरची बघतो या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी मी सांगितलेला बोकड्या किंवा तो व्हायरस रोग जो आहे तो खूप कमी प्रमाणामध्ये तो एक साधारणतः 5 ते 6 टक्क्यावरतीच दिसतो या ठिकाणी. त्यामुळे ही 100% ही जी व्हरायटी आहे मीरा व्हरायटी ही व्हायरस टॉलरंट किंवा बोकड्या टॉलरंट व्हरायटी आहे. तर या ठिकाणी आपण सगळ्या शेतकऱ्यांना मी वैयक्तिक सजेस्ट करू शकतो का तुम्ही Ardour Seeds मीरा व्हरायटी लावू शकता.
अगदी. आणि खरं तर इथे देखील या शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे या मीरा मिरचीच्या लागवडीतून घेतलंय. खरं तर हा भोकरदन तालुक्यातला प्लॉट आहे. खूप लांबून मला इथे येऊन हा शूट करण्याची खरं तर संधी मिळाली. बरेच शेतकरी बऱ्याच वेळ इथं फिरत होते, त्यांचे अनुभव मी ऐकून घेतले. अतिशय दर्जेदार अशा पद्धतीची व्हरायटी आहे. तुम्ही बघताय याची जर सेटिंग बघितली अतिशय चांगली आहे. तोडे मी अगदी सुरुवातीला म्हणालो तसं त्यांनी ह्या शेतकऱ्यानं मीरा आणि एक दुसरी मिरची असे दोन वाण इथं लावलेत आणि त्याचा अनुभव एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्या तुम्हाला त्याच्या तोंडून ऐकायला मिळेलच. परंतु त्याचा अनुभव इतका छान आहे की परंपरेने मिरची लावणारा शेतकरी देखील या मीरा मिरचीवर अतिशय खुश आहे. लांब खरं तर मला याची संधी या मिरचीच्या प्लॉटमुळे मिळाली. अतिशय देखणा प्लॉट आहे. तुम्ही ह्याची जर सेटिंग बघितली, कुठल्याही झाडाची सेटिंग बघितली तुम्ही अगदी बघा, इथं तुम्हाला कॅमेरामॅन आमचे दाखवतील, इथं हे शेंड्याचं सेटिंग आहे, एवढं हे खालचं सेटिंग आहे, ह्या खालच्या राऊंडचं. ह्याची काळोखी इतकी छान आहे या मिरचीची. इथं बघा, इथं पण प्रॉपर सेटिंग सगळं बरोबर आहे. इथं पण बघा, इथं प्रॉपर सगळं सेटिंग आहे. आणि हे सगळं जर तुम्ही बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन खरं तर या शेतकऱ्यांनी कुठेतरी केलं आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीच्या वाणाची साथ मिळाली, तो म्हणजे Ardour Seeds मीरा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतीमधले काही प्रॅक्टिस उलगडत असताना हा मीरा वाण तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा एक हेतू आहे. आणि ऑर्बिटच्या सहाय्यानं या शेती पिकांमधली काही प्रॅक्टिस तुम्हाला पोहोचवली. शेतकऱ्यांसोबतचा वेगळा व्हिडिओ या वाणाचा असणार आहे, तो तुम्ही जाऊन चॅनलला निश्चितपणाने बघू शकता. परंतु तुर्तास तरी मिरचीमधला हा प्रयोग, मिरचीमधली ही थोडीशी माहिती, मिरचीमधले हे थोडंसं ज्ञान तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या महाराष्ट्र माझा असेल किंवा आमचे कोणतेही फेसबुकचे पेज असतील किंवा यूट्यूबचे चॅनल असतील त्याला फॉलो करत चला. धन्यवाद.
धन्यवाद.